नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर आज आहे नागपंचमी. तर माझ्या पूर्ण परिवाराकडनं तुम्हाला नागपंचमीच्या खूप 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 शुभेच्छा. तर इकडे आई येत ना मस्तपैकी भाजत आहे शिरा रव्याचा पूजेसाठी आणि दुसरीकडे मी आहे ना पूजेची तयारी करत आहे. आणि तसं पण आहे ना कोणता पण सण असला ना तर जेव्हा पण मी आहे ना पूजा करते ना तर आई आहे ना पूर्ण सणाचा स्वयंपाक करून घेत असतात आणि माझ्यावर अजिबात पाहत नाही की बाबा हिची पूजा झाल्यानंतर मग ही स्वयंपाक करणार, असं अजिबात आमच्या घरी होत नसते. कारण की आईला माहिती आहे की बाईला पूजेला ना खूप वेळ लागतो. आणि आता कसे तनिष्का पण आहे आमच्या घरी, तर तनिष्का झोपलेली होती म्हणून मग आता दोघीजणी मिळून आम्ही ना लवकर लवकर कामं करून घेत आहोत. तर इकडे आईने रव्याचा शिरा बनवून घेतला होता आणि दुसरीकडे मी आता मस्तपैकी पंचामृत बनवलेलं आहे. तिथे मस्त नागदेवतेची पूजा करून घेतली आणि नागदेवतेची पूजा झाल्यानंतर मग आता पिठोळ्याची पण पूजा करून घेतली. आणि जो पिवळ्या कलरचा कागद लावलेला आहे ना, आमच्याकडे त्याला आहे ना पिठोळा म्हणतात. तुमच्या इथं काय म्हणतात हे मला नंतर कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता इथे मी आहे ना म्हणजे जो आईने प्रसाद ठेवायला सांगितला होता तो ठेवून दिलेला आहे. दूध ठेवलं तिथे, तिथं लाया फुटाणे ठेवलेले आहे. आणि आमच्या विदर्भामध्ये आहे ना लाया फुटाण्यांचा खूप मान आहे. तुमच्याकडे आहे की नाही आहे हे मला नंतर सांगा. तर इकडे आम्ही काल आहे ना बेसनचे जे लाडू बनवले होते ना ते पण ठेवलेले आहेत. आणि वर आहे ना अशा प्रकारचा फुलोरा ठेवलेला आहे, म्हणजे लटकवलेला आहे आणि त्याला आहे ना करंजी आणि पापड लावलेले आहेत. तर इकडची पण आता पूजा झालेली आहे. तर आता आरती वगैरे झालेली आहे, कापूर पण घेऊन घेतला सर्वांनी. तर बस आता जो प्रसाद ठेवायचा राहिला होता ना ते आई ठेवून देतील.
सुखाचे ठेवा सगळे, तुमचा पोरगा.
कढईची पूजा.
हां, चला आता पूजा झालेली आहे. आणि आम्ही ना दरवर्षी अशी कढई ठेवत असतो, म्हणजे कढईमध्ये आई शिरा भाजत असतात प्रसादासाठी, मग असं ठेवून देत असतो आम्ही, त्याला प्रसाद म्हणतात. इकडे लाडू ठेवलेला आहे, दूध ठेवलेलं आहे आणि लाया फुटाणे ठेवलेलं आहे. नारळ तर आम्ही नंतर फोडणार आहोत, नारळ पण ठेवून दिलं तिथे. तर आता पूजा झालेली आहे. हो, चला आता.
तर आज आईने आहे ना नाश्त्यामध्ये बनवलेले आहेत मस्तपैकी बरबटीचे भजी. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की बा पूजा वगैरे झाल्यानंतर आमची इथं सर्वात अगोदर आहे ना नाश्ता करत असतात.
तर फ्रेंड्स, अचानक आहे ना माझी तब्येत खराब झाली, कारण की मला आहे ना सर्दी खोकला आहे आणि त्याच्यामुळे आहे ना डोकं पण खूप दुखत आहे, अंग पण खूप दुखत आहे आणि चक्कर पण येत आहे.
तर आताच रूममध्ये आली होती, तर मला उलटी झाली. उलटी झाल्यानंतर आता थोडंसं बरं वाटत आहे. तर आता तनिष्का पण उठली, तर ती पण खूप रडत आहे आता, तर तिला पण घ्यायचं आहे. आणि मी परवाच्या दिवशीच ना जो वरचा हॉल आहे ना हा क्लीन केला होता, पण कशाचं चिड्यांनी काय केलं माहिती आहे का, पूर्ण खराब करून ठेवलेलं आहे. काय माहीत कुठून ते गवत वगैरे आणत आहेत. आणि इकडे आहे ना पूर्ण कापूसचं जे आहे ना त्याचे बोंड वगैरे आणलेले आहेत, तर ते सर्व टाकून दिलं हॉलमध्ये. आणि हॉल पण आता क्लीन करायचा, कारण की खूप खराब झालेला आहे. तर आज तर होणार नाही आहे, पाहणार उद्या किंवा परवा करणार, कारण की मला बरं वाटत नाही, पोट पण खूप दुखत आहे माझं आणि चक्कर पण येत आहेत. तर चला आता गोळी घेऊन घेते मी पेनकिलर, त्याच्यानंतर मग आराम करते. तर आता नाश्ता तर सर्वांचा झाला, जेवते आता जेवणाचं बघू, नंतर स्वयंपाक बनवते मग, कारण की आता सर्वांचा नाश्ता झाला तर कुणी एवढं लवकर जेवण करणार नाही आहे. तर आता थोडा आराम करते मी आणि नंतर बोलते मग मी तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स आता वाजले आहेत 3:45 आणि मी जेवण पण नाही केलं. मी आहे ना तनिष्काला घेऊन झोपली होती आईच्या रूममध्ये 1:45 वाजता. 1:45 वाजतापासून आत्ता उठले, आता 3:45 वाजले. तर जेवण पण नाही केलं मी. तर बस आता पप्पा उठलेले आहे, तर पप्पांसाठी माझ्यासाठी चहा बनवते, कारण की तनिष्का पण झोपलेली आहे आणि आई पण झोपलेली आहे. तर आता जेवण तर आताशी करत नाही मी, संध्याकाळीच करणार, कारण की सर्दीमुळे माझं डोकं पण खूप दुखून राहिलं आता. तर चहा ठेवलेला आहे मी, चहा घेऊन घेते, त्यानंतर मग घर झाडत नेते. आणि आज आईने भजे बनवले होते, तर सर्वांचा नाश्ता झाला होता. त्यानंतर मग यांनी काय बनवून खाल्लं हे मला पण माहीत नाही. तर आईने भांडे पण घासून घेतले. तर बस आता झाडू करत नेते, त्यानंतर मग सर्व उठल्यानंतर पुन्हा एक वेळा चहा ठेवणार. तर आता चहा घेऊन घेते पप्पा आणि मी, त्यानंतर मग आराम करते, कारण की डोकं इतकं दुखून राहिलं आणि अंग पण दुखून राहिलं, सर्व सुचत नाही अचानक कसं काय झालं आहे. सर्दी तसं पण सर्दी झाली की डोकं अंग खूप दुखते भयानक. मी तर म्हणते मला कधीच सर्दी होऊ नये, पण असं कधीच नाही, दरवर्षी होत असते. मी तर आहे ना खूप वेळची उठून गेली, म्हणजे 3:45 वाजता. आता वाजलेले आहेत 4:15 आणि तनिष्का इकडे झोपलेलीच आहे एकटीच आहे. दोन्हीकडनं मी आहे ना तकिये लावून दिले, म्हणजे असं वाटणार तिला की नाही बा आई आपल्या जवळ आहे. तर तिचा हात बघा, तिचा हात नेहमी माझ्या पोटावर असतो असा, तर आता तिने तकियावर ठेवलेला आहे. आता ही मस्त झोपली. आई आत्ताच उठल्या, तर आईसाठी आता चहा ठेवते आणि नंतर मग घर झाडत नेते. हा मस्त झोपलेली आहे. चला हिला झोपू देते, शांतता आहे घरामध्ये सर्व आता, कारण की जास्त कल्ला नाही, कल्ला असला ना तर ही झोपतच नाही आहे. पप्पांनी आणि यांनी आहे ना फोनचा आवाज आहे ना हा कमी करून ठेवलेला आहे, जेणेकरून तनिष्काला त्रास नाही होणार म्हणून.
इकडे दोघं पण जणांना फोन चालवत आहे, तर फोनचा आवाज कमी केलेला आहे. म्हणजे कसं आहे, जर फोनचा आवाज जर जास्त असला ना तर तनिष्का अजिबात झोपत नाही, ती उठूनच बसते, म्हणून मग दोघांनी पण फोनचा आवाज कमी ठेवलेला आहे. तर आता मी पण हळूहळू बोलत आहे तुमच्यासोबत. तर चला, आता आई उठलेले आहे, तर आईंसाठी चहा ठेवून देते मी. चला, आता तनिष्का उठलेली आहे आणि आता वाजले संध्याकाळचे 5:30. झाडझूड झालेली माझी. इथे बघा काय चालू आहे, आजीचं आणि नातीचं प्रेम.
माझी बुगुली बाई आहे, माझी बुगुली बाई.
लगेच आहा उठली बाई. जबरदस्ती तिला उठवलं, उठूच नव्हती राहिली. 5:30 वाजले. किती मला वाटतं 12:30 की 12:15 वाजता.
वाजतापासून झोपली आहे.
हा, 12:30 वाजता झोपलेली, आता 5:30 वाजले.
झोपली माझी बाई आज तर लय झोपली.
आज का झोपली काय मी तेवढं?
कोणी झोपली आज बाई, बाई माझी.
आज जास्तच झोपली.
आज तर लय झोपली.
<laughs>
पप्पी पप्पी म्हणतं घ्यावं ती बाईची.
तरी उठणार नव्हती, आम्ही तिला जबरदस्ती उठवला.
जबरदस्ती नव्हतं बाई आज.
आता तिच्या आजीसोबत मस्त्या करत कपडे खाऊन राहिली का तू?
हे बाई, हे बाई, हे बाई. बाई कशी करते? हे बाई, गाऊन घेते माझ्या तोंडात.
<laughs> तसं नाही करू, ते काही घेते आता, ते हात फसला असेल ना गाऊनच्या आतमध्ये. हा हा, गाऊनच्या आतमध्ये हात
<laughs>
गाऊन मध्ये हात घातला मग ते असं हात बोट तोंडात घालते ना.
झाली उघडी.
झाली
उघडी, ओय उघडी.
ढमुक पप्पा कशी उघडी होत. तानू तानू <laughs> झाली का? झाली का? हा म्हणतो.
झाली उघडी.
अरे बापरे, अरे बापरे, कोणत्या गावाला गेली तुझी गाडी?
दूर दूर चालू आहे. दूर दूर सुरू आहे.
तानू, कोणत्या गावाला चालली तू? सांग की, सांग ना. नाही सांगत.
पाहिजे बहीण, पाहिजे बहीण कशी.
हा, नको सांगू. चला, आता तयारी करायची, मस्त हातातोंड धुवायची आहे, वेणी घालायची आहे, टकलूवर वेणी घालायची आहे,
वेणी घालायची आहे, तनुची वेणी घालून द्यायची आहे.
नाही तर हो, आता मस्त करते ती तिच्या आजीसोबत. तर आता हातपाय तोंड वगैरे धुवा, संध्याकाळ झाली, दिवे वगैरे लावून देते मी. झाडझूड तर झालेली आहे, मगाशीच केली.
अरे बाबा,
आता ही मस्त्या करते तिच्या आजीसोबत. हो ठीक आहे, चालली मी.